इंदुबाई. आम्ही खोराटे यांचं जुनं घर विकत घेतलं. ते पाडून त्या ठिकाणी नवीन घर बांधायचा आमचा प्लॅन होता. त्यासाठी कोल्हापूरचे आर्किटेक्ट मोरे साहेब यांना सुपरव्हिजनचं काम दिलं होतं. सुळंबीचे कॉन्ट्रॅक्टर तानाजी पाटील यांनी काम सुरू केलं. घर पाडण्याचं काम 5-6 मजुरांनी सुरू केलं. त्या मजुरामध्ये साधारण 40 वर्षे वयाची एक बाई होती. रंगाने काळी, कुरळ्या केसांची, नाकेली आणि नऊवारी लुगडं नेसलेली व पायात चप्पल नसलेली. काम करता करता बाकीची गडी माणसं तिची चेष्टा करीत असत. ए इंदे, जेवलीस का? इंदे, ती पाटी उचल. इंदे, ते खोरं इकडं दे. असंच काहीतरी ती बोलत असत. ती पण ए भाड्या, इंदे कोणाला म्हणतोस, अशी उत्तरे द्यायची. तेव्हा मला तिचं नाव समजलं, इंदुबाई. होय, तिचं नाव इंदुबाईच होतं. जवळजवळ एक वर्ष आमचं घर बांधायचं काम सुरू होतं. इंदुबाई तर सर्वांनाच मदत करायची. खड्डे खणणे, माती भरणे, पाट्या उचलणे, साफसफाई करणे, गवंड्याच्या हाताखाली राबणे, बांधकामावर पाणी मारणे, बांधकामाला लागणारं साहित्य म्हणजे सिमेंट, वाळू, सळईची ऑर्डर देणे, माल उतरून घेण्यासाठी मदत करणे इत्यादी सर्व गोष्टी इंदुबाई करत असे. अशा तऱ्हेने वर्षभराने आमचं घर बांधून पूर्ण झालं. आता इंदुबाई आमच्या घरी यायची बंद होणार. इतक्यात माझी पत्नी अपर्णा तिला म्हणाली, इंदू मावशी, आमची 4 भांडी असतात, ती घासून देणार काय? बाईसाहेब, माझं बांधकामावरचं काम संपलं, आता मी रिकामीच आहे, तुमचं धुणं भांडी मी उद्यापासून करत जाईन. त्या दिवसापासून इंदुबाई पुन्हा आमच्या घरात कामावर रुजू झाली. तिनं हळूहळू घरातील बरीच कामे करायला सुरुवात केली. धुणं भांडी या व्यतिरिक्त फरशी पुसणे, किराणा माल आणणे, आठवड्याचा बाजार आणणे, रेशन आणणे व घरातले सर्व निरोप पोचवणे वगैरे सर्व कामे करायला सुरुवात केली. तिनं पगार पण ठरवला नाही. पगार कधी मागितलाच नाही. आम्हीच तिला आठवणीने पगार देत असू. ती जेवण पण आमच्या घरीच करीत असे. फक्त रात्री झोपण्यासाठी घरी जात असे. दुसऱ्या कोणाला काम सांगितलेलं तिला आवडायचं नाही. बाईसाहेब, मी आहे की, तुम्ही मला सांगा, असं ती म्हणायची. घरी येताना ती कधी रिकामी यायची नाही. येताना कोथिंबीर, वांगी किंवा मेथीची भाजी असं काही ना काहीतरी ती घेऊन यायची. पैसे विचारल्यावर मला त्या ह्यानी दिल्यात असं काहीतरी सांगायचे.
एखाद्या दिवशी नळाला पाणी आलं नाही की इंदुबाई घागरी घेऊन नदीला जाई आणि तेथून घागरीनं पाणी आणून देई. एवढं सगळं पायात चप्पल न घालता. दुपारच्या वेळी ती जरा रिकामी असे तेव्हा ती अपर्णाला म्हणायची, बाईसाहेब तुमचं पाय चेपून देतो. आणि खरंच ती पाय दाबायची, पायाला तेल लावायची. तिच्या हातात एवढी जादू होती की अपर्णा झोपून जायची. एके दिवशी इंदुबाई बाहेरून आली. तिच्या हातात कागदाची पुडी होती. ती तिने माझ्या हातात दिली आणि म्हणाली, माझ्या अमरला द्या. अमोलला ती अमर म्हणायची. मी पुडी उघडून पाहिली, आतमध्ये बर्फी होती. इंदुबाई, बर्फी कशाबद्दल? मी विचारलं. मला आज आकडा लागला, माझा जोड बसला आज, इंदुबाई म्हणाली. मला धक्काच बसला, कारण इंदुबाई मटका खेळत होती. इंदुबाई, मटका खेळणं बरोबर नाही, बेकायदेशीर आहे ते, मी तिला समजावलं. मी कायम खेळत नाही. गॅरंटीचा जोड असला की लोक मला सांगतात, त्यावेळी मी 4-5 रुपये लावते. मटका खेळणं एवढा दुर्गुण सोडला तर इंदुबाईचं वागणं बोलणं नावं ठेवण्यासारखं नव्हतं. एके दिवशी मी इंदुबाईला विचारलं, इंदुबाई तू कुठं राहतेस? साहेब कसलं काय, मला घर नाही, मी अशीच झोपतोय कुठंतरी, इंदुबाई नाराजीनं म्हणाली. बेघरमधून तुला घर मिळालं नाही? मी विचारलं. साहेब माझं घर मंजूर झालतं, पण कंत्राटदार म्हणाला एवढ्या पैशात तुझं घर होत नाही, पैसे परत गेलं, इंदुबाई म्हणाली. काय, पैसे परत गेले? मी आश्चर्याने विचारले. होय, घर बांधायला येळ लागला, त्यांना वाटलं हिला गरज नाही, त्यामुळं मंजूर झालेलं पैसे परत गेलं, ती कळवळून म्हणाली. मला अतिशय वाईट वाटलं. आपण तिच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, हिला घर मिळवून दिलं पाहिजे असं मी मनाशी ठरवलं. दुसऱ्या दिवशी मी पंचायत समिती गाठली. शेती विभागाला काम करणारे पाटील म्हणून एक साहेब माझ्या ओळखीचे होते. त्यांना मी भेटलो, वस्तुस्थिती सांगितली. इंदुबाई तुमच्या घरी काम करते, तुम्हाला तिला घर मिळवून द्यायचं आहे, बरोबर? त्यांनी विचारलं. होय साहेब, काही करून तिला घर मिळालं पाहिजे, तिचं मंजूर झालेले पैसे परत गेलेत, मी आजीजीने म्हणालो. सर, तिचे मंजूर झालेले पैसे परत गेलेत हे वाक्य तुम्ही पुन्हा तोंडातून काढू नका आणि कुणाला परत सांगू पण नका. तुम्ही नवीन प्रस्ताव तयार करा, ग्रामसभेचा ठराव द्या, जिल्हा परिषद सदस्य मानकर मॅडम व पंचायत समिती सदस्य RK More साहेब यांचे पत्र जोडा, बाकी सर्व माझ्यावर सोपवा, पाटील साहेबांनी सविस्तर सांगितलं.
हे सर्व मी मन लावून केलं. काही दिवसातच इंदुबाईचं घर मंजूर झालं. तिचे पैसे आले. एक साधा कॉन्ट्रॅक्टर बघून तिला घर बांधून दिलं. नंतर हळूहळू आम्ही लाईट, मीटर, पाण्याचा नळ वगैरे सुविधा मिळवण्यासाठी मदत केली. इंदुबाईच्या डोळ्यामध्ये कृतज्ञतेचे अश्रू आले. साहेब, तुमच्यामुळं माझं घर झालं, असं म्हणून इंदुबाई रडू लागली. इंदुबाई, तू आमच्या घरासाठी इतकं करतेस म्हटल्यावर तुझ्या ऋणातून मुक्त होण्यासाठी आम्ही थोडासा प्रयत्न केला इतकंच. आता जा आणि बर्फी आण जा, मी म्हणालो. तिनं डोळं पुसलं आणि बर्फी आणायला गेली. इंदुबाईनं बर्फी आणली. आम्ही सर्वांनी खाल्ली. इंदुबाईच्या डोळ्यात समाधान तरळलं. आता या गोष्टीला खूप वर्ष झाली. जवळजवळ 30 वर्षे इंदुबाईनं आमच्या घरी काम केलं. आता ती थोडी थकल्यासारखी वाटली. मध्यंतरी तिच्या दोन्ही डोळ्यांचं ऑपरेशन झालं. तिला आपल्या घरापासून आमच्या घरापर्यंत चालत यायला जमेना. ती कुठेतरी तिच्या घराजवळ भेटायची, पण खूप अशक्त झाली होती. ती दिसली की आम्ही दोघेही तिच्या हातात 50-100 रुपये देत असू. आणि एके दिवशी ती अपेक्षित बातमी येऊन पोचली. इंदुबाई गेली. होय, तिचे दुःखद निधन झाले होते. आमच्या घरातील सर्वजण हळहळले. आम्हाला तर आमच्या घरातीलच कोणी गेलं असं वाटून गेलं. तो दिवस आम्ही आमच्या घरी दुखवटा पाळला. इंदुबाई जरी गेली असली तरी तिच्या आठवणी मात्र अजून ताज्या आहेत. धन्यवाद.